रोज रोज चलतय यशोदे तुझं ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर ग. आडवा कान्हा घागर घेऊन पाण्याची जाता, आडवा कान्हा वाटेत होता. ओ घागर घेऊन पाण्याची जाता, आडवा कान्हा वाटेत होता. हे चावट हायलय, चावट हायलय, चावट हायलय यशोदे तुझं ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर ग. चलतय यशोदे तुझं ग पोरग, दही दूध घेऊन मथुऱ्या जाता, आडवा कान्हा वाटेत होता. हो दही दूध घेऊन मथुऱ्या जाता, आडवा कान्हा वाटेत होता. हो चावट हायलय, चावट हायलय, चावट हायलय यशोदे तुझं ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर ग. रोज रोज चलतय यशोदे तुझं ग पोरग. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. हो एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. हो चावट हायलय, चावट हायलय, चावट हायलय यशोदे तुझं ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर ग. चलतय यशोदे तुझं ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर ग. चलतय यशोदे तुझं ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलाय दोर ग. चलतय यशोदे तुझं ग पोरग, त्याच्या पायाला बांधून ठेवलाय. कसा बिचवा मारिला त्या मराठ्यान खानाच्या पोटावर. तुम्ही माझ्या मुलासारखे यावे भेटीला, खानानं शिवबाला निरोप धाडिला, तुम्ही माझ्या मुलासारखे यावे भेटीला. खानानं शिवबाला गडाच्या त्या पायथ्याशी बसला बाहेर काढल्यावर, कसा बिचवा मारिला त्या मराठ्याने. गरीब जनतेची होती शिवबाला जाण, महाराष्ट्र घडविण्याची घेतली त्याने आण. हिंदू धर्मावर मोगलांची नजर, हिंदू धर्मावर मोगलांची नजर, वळवली त्यानं स्वतःवर, अहो वळवली त्यानं स्वतःवर. वडिलांनी मामांनी शिक्षण दिले, गनिमी काव्यात तरबेज केले. त्या दुश्मनांना परक्या वैऱ्यांना, त्या दुश्मनांना परक्या वैऱ्यांना नाचविले त्यांनी बोटावर, अहो नाचविले त्यांनी बोटावर. छत्रपती शिवाजी महाराज की. पलीकडने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. दर्शनासी व्याकुळ झालो, रूप तुझे पाहाया.
पावन होईन तव चरणासी पतित माझी काया. पावन होईन तव चरणासी पतित माझी काया. ओ पतित माझी काया. अलीकड ये मला पलीकड ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. अलीकड ये मला पलीकड ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. अलीकड ये मला पलीकड ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. अलीकड ये मला पलीकड ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. विठ्ठल विठ्ठल गजर घुमे हा दुमदुमली पंढरी. विठ्ठल विठ्ठल गजर घुमे हा दुमदुमली पंढरी. टाळ मृदुंगे वाजत गाजत नाम तुझे श्रीहरी.
हनुमान, नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान. दोघांमध्ये आहे कोण बलवान, दोघांमध्ये आहे कोण बलवान. नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान. गजानन नमो हनुमान. गजानन म्हणे मी रिद्धी सिद्धिधारी, गजानन म्हणे मी रिद्धी सिद्धिधारी, हनुमान म्हणे मी बाल ब्रह्मचारी. नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान. गजानन म्हणे मला जानव्याचा दोरा, हनुमान म्हणे माझ्या पायात तोडा. नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान. गजानन म्हणे मला नैवेद्याला लाडू, हनुमान म्हणे मला तेलाचा गडू. नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान. गजानन म्हणे मी शिवगड पाहिला, हनुमान म्हणे मी लंकागड चालिला. नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान, नमो गजानन नमो हनुमान. गजानन म्हणे मी शिवाचा बच्चा, हनुमान म्हणे मी रामाचा शिष्या. नमो गजानन नमो हनुमान, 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 नमो गजानन नमो हनुमान.
धन्यवाद. आता यानंतर तसेच या ठिकाणी पुढील भजन खूप फार इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आपण भविष्यातील भारती मढवी म्हणून जिची ओळख संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आहे, अशी आमची श्रावणी राजेंद्र ठाकूर इथं एक संगीतमय असं भजन या ठिकाणी होणार आहे. तर मी सर्वांना विनंती करतोय, आपण कुठेही जायचं नाहीये. धन्यवाद. ते मित्रांनो, तब्बल रायगड जिल्ह्यामध्ये जिने तिसरा नंबर पटकावलेला आहे, एकदा जोरदार टाळ्या वाजल्याच पाहिजे तिच्यासाठी. आणि आम्ही तिला भविष्यातील भारती मढवी अशी ओळख दिलेली आहे, तर तिला सुद्धा पुढील वाटचालीसाठी आपण शुभेच्छा देऊया. आणि तसेच आमच्या
कुमार प्रणव सचिन पाटील यांच्या वतीनं आमच्या या संगीत मैफिलीसाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसेच या ठिकाणी आमचं या संगीत मैफिल संपली असं जाहीर करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.